नमस्कार माय यूट्यूब फॅमिली. तर mhadaच्या कोकण मंडळाच्या 5311 घरांची लॉटरी काढण्यास प्राधिकरणाला अद्याप मुहूर्त मिळालेला नाही. प्रशासकीय कारणास्तव 13 डिसेंबर रोजी होणारी लॉटरी पुढे ढकलण्याचा निर्णय mhadaने घेतला होता. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात लॉटरी काढली जाईल अशी आशा असताना आता नव्या वर्षातही अद्याप लॉटरीची तारीख निश्चित होत नसल्याची चर्चा mhada वर्तुळात रंगली आहे. mhadaचे उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांच्या हस्ते 15 सप्टेंबर रोजी लॉटरीची ऑनलाईन अर्ज नोंदणी व अर्ज भरणा प्रक्रियेचा शुभारंभ करण्यात आला होता. लॉटरीची एकूण 30,687 अर्ज प्राप्त झाले होते, तर अनामत रकमेसह 24,303 अर्ज प्राप्त झाले होते. कोकण मंडळाची लॉटरीची घरे ठाणे शहर व जिल्हा पालघर, रायगड, सिंधुदुर्ग जिल्ह्यात असून लॉटरीची दिनांक अर्जदारांना मोबाईलवर SMSद्वारे कळविण्यात येणार आहे. गुरुवारी म्हणजे आज mhadaचे उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांच्यासोबत होणाऱ्या बैठकीत लॉटरीची तारीख निश्चित होईल अशी माहिती कोकण मंडळाकडून देण्यात आली. म्हणजेच 5000 घरांच्या लॉटरीचा निर्णय आज होईल. mhada उपाध्यक्षांच्या उपस्थित होणाऱ्या बैठकीकडे आता सगळ्यांचे लक्ष लागलेले आहे. सो लवकरच ही तारीख आता जाहीर होईल. हीच महत्त्वपूर्ण अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.